Nandurbar मध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी दोन हजार सतरा साली भालेर तालुक्यात एम I D सीचं काम सुरू झालं होतं. मात्र आता दोन हजार पंचवीस वर्ष जवळपास संपत आलंय, मात्र तरीही एम I D सीचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळं युवक आजही रोजगाराच्या संधींपासून वंचित असल्याचं दिसतंय आणि यामुळंच स्थलांतराचं प्रमाणही वाढलंय. त्यामुळं नागरिकांसमोर काय समस्या आहेत, त्यांच्या व्यथा काय, त्यांच्या मागण्या काय, हेच सगळं आपण जाणून घेणार आहोत पुढारी न्यूजच्या स्पेशल कार्यक्रमातून Awaj Jantecha.
Nandurbar तालुक्यातील भालेर येथे वर्ष दोन हजार तेरा साली एम I D C मंजूर करण्यात आली होती. मात्र आज दोन हजार पंचवीस जवळपास संपण्यास आला आहे आणि अद्याप या परिसरात एकही उद्योगधंदे आलेले नाही आहेत. यामुळे परिसरातील नागरिक असतील आणि विशेषतः युवक यांना बेरोजगारीची समस्याला सामोरे जावं लागत आहे आणि याचमुळे आता जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात गुजरात राज्यात स्थलांतर होत आहेत. चला तर जाणून घेऊया आपण या एम I D C परिसरातील राहणाऱ्या नागरिकांची समस्या काय आहे.
या बाबतीत स्पष्ट म्हणायचं म्हटलं तर दोन हजार तेरापासून एम I D C मंजूर झाली, नंतर काम सुरू झालं, टप्प्याटप्प्याने काम झालं, परंतु येथे उद्योग येण्यासाठी शासनाने, प्रशासनाने आणि राजकीय नेत्यांची ही उदासीनता यामुळे भालेर एम I D C सारखी मध्यवर्ती जागा असताना जिल्हा रेल्वे लाईन कनेक्ट आहे, तीन जिल्ह्याच्या बाँड्रीचं ठिकाण Nandurbar जिल्हा आहे, एका बाजूला मध्य प्रदेश, एका बाजूला गुजरात, एका बाजूला महाराष्ट्र, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, परंतु तरीही प्रशासकीय आणि राजकीय उदासीनतेमुळे इथे आजपर्यंत एकही उद्योग आला नाही.
दोन हजार सतरामध्ये रस्त्यांच्या कामं असतील किंवा सपाटीकरण असतील, पाईपलाईनचे कामं असतील आणि आता दोनशे केवीचे सबस्टेशनसुद्धा आता काम सुरू झालेलं आहे. पण एकंदरीत पाहता फक्त एकट्या एकट्या एका नेत्यानेच फक्त मनावर न घेता या राजकीय जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांनी मनावर जर घेतलं तर शंभर टक्के Nandurbar Bhaler M I D C, Chakan M I D C सारखं होऊ शकते.
नाही नाही म्हटलं तरी पन्ना वीस ते पंचवीस मोठे मोठे कॉलेजेस आहेत, मोठ्या मोठ्या युनि मोठ्या मोठ्या शा शाळा आहेत, पण एकही अशी प्रॉपर युनिव्हर्सिटी अजून इथंपर्यंत इथं प्रॉपर चालू झालेली नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे प्रशासनाने लक्ष प्रशासनाने लक्ष द्यावं.
भालेर येथे एम I D सीला बारा ते तेरा वर्ष होऊन जा गेलेले आहेत, तरीसुद्धा इथे एकही उद्योग आलेला नाही आहे. इथले सर्व तरुण मुलं सर्व बेरोजगार आहेत. आमच्यासारख्यांची तर वय होऊन गेली, शेती करून करून गेली दिवस, काही पिकत नाही. क- एखाद वेळेस दुष्काळ पडतो, एखाद वेळेस पाऊस जास्त पडतो, पण आमची निघून गेले. आमच्या मुलाबाळांसाठी इथे एम I D साठी जागा घेतलेली आहे, पण तिथे कोणताही उद्योग आलेला नाही आहे.
आज आमच्याकडे एम I D सीहून तेरा वर्ष झाले, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध नाही आहेत. यामुळे गावात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. या परिसरात रोजगार नसल्यामुळे मुलांचे लग्न होत नाही आहेत, त्यांना कामधंदा म्हणून नसल्यामुळे कोणी त्यांच्याकडे पाहत नाही आहेत. आणि जर आज रोजगार राहिले असते तर आज गावाचा सर्वांगीण विकास झालेला असता व मुलांचे आज जे लग्नाचे जे वय ते निघून गेलेले आहेत, ते लग्न झाले असते. आणि या सर्व गोष्टी जर रोजगार उपलब्ध राहिला असता तर काही आपल्याला अडचण नव्हत्या बुवा. पण रोजगार उपलब्ध होऊ शकत नाही, याच्यावर काहीतरी शासनाने तोडगा काढायला पाहिजे.
फक्त मी लहानपणी ऐकलं होतं की आपल्या गावाला एम आय डी सी येते. ते एम आय डी सी आली, ती दोन हजार तेराला मंजुरी केली नारायण राणे साहेबांनी. तर ती एम आय डी सी दोन हजार तेरापासून काम केलं, चालू झालेलं होतं सतरामध्ये. सतरापासून काम झालं, रेडी झालं, सर्व रस्ते वगैरे सर्व काही झालेलं आहे इथं. पण अजूनपर्यंत फक्त वाटच बघतोय तर एम आय डी सी येते येते येते. सर्व तरुण माझ्यासारखे बी- माझे मित्र वगैरे सगळे कोण गुजरातला जातं, कोण सुरतमध्ये काम करतं, कोण पुण्याचं काम करतंय. सर्व बिचारे पुण्याला तीस तीस चाळीस हजार रुपये कमवून सुद्धा आज त्यांचं लग्न होत नाही, काहीच होत नाही. तसं म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करतो, त्यांनी लवकरात लवकर आमच्या गावाची दखल घ्यावी व एम आय डी सीला लवकरात चालना द्यावी, ही मी त्यांना विनंती करतो.
शासनाला एकच सांगायचं आहे की जे आता स्थलांतर होत आहे बाहेर, जे म- सुरत असो, गुजरात असो, कुठं बाहेरगावी असो, ते स्थलांतर रोखण्यासाठी आमच्या गावाची जी एम आय डी सीला जी जागा नऊशे एकर जागा आम्ही दि दिलेली आहे, त्यामध्ये काही ना काही प- कुठला ना कुठला प्रोजेक्ट सुरू व्हावा यासाठी आम्ही शासनाला एकच विनंती करू, लवकरात लवकर या अ, गोष्टीमध्ये आपण लक्ष देऊन या अ, कंपन्या असो किंवा काय असो, त्या उद्योगधंद्यासाठी आमच्या अ, स्थलांतर, आमच्या गावाचे मुलं स्थलांतर रोखण्यासाठी लवकरात लवकर आपण पाऊल उचलावा.
आज भालेर एम आय डी सीला मंजूर होऊन बारा वर्षे झाली, पण अद्यापर्यंत भालेर एम आय डी सीमध्ये रस्त्यावर पाण्याची टाकी याच्या व्यतिरिक्त दुसरं काही झालं नाही. आतापर्यंत जर लोकांनी शेती केली असती या जागेवर तर लाखो रुपयाचे उत्पन्न घेऊन रोख घेतलं असतं. आमच्या स्थानिक आमदारांकडून, स्थानिक मंत्र्यांकडून एक अपेक्षा होती की ते एम आय डी सीचा प्रश्न मार्गी लावतील, पण त्यांनी अद्यापर्यंत लावलेला नाही आहे. मग जिल्ह्यातील सर्व राजकीय पुढाऱ्यांना, राजकीय नेत्यांना अपेक्षा आहे आमची की याच्या पुढे त्यांनी हा प्रश्न मार्गी लावून एम आय डी सीची पूर्णता मिळावी.
आपल्या परिसरात उद्योग नसल्यामुळे त्यांना अं, कामधंदे नसल्यामुळे ही फार मोठी समस्या आहे. दुसरी समस्या त्यांची अशी आहे, त्यांना स्थानिक रोजगार मिळत नाही किंवा स्थानिक एम आय डी सी नसल्यामुळे आज तरुण पोरांचे लग्न जमत नाहीत. आमच्या परिसरात खूप मोठी समस्या ही आहे की त्यांचे लग्नच जमत नाही.
स्थानिक पातळीवरती नागरिकांना रोजगार उपलब्ध करून द्यावे एवढीच मागणी आता जिल्ह्यातील नागरिक करीत आहेत. आफताब खान, pudhari news, भालेर, Nandurbar.